सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय, ज्याचा ताबा त्याचीच मालकी होणार, अशा आशयाचे अनेक व्हिडिओ सध्या आपल्यामध्ये फिरत आहेत. आणि अशाच व्हिडिओंपैकी काही व्हिडिओ आपल्यापैकी काही लोकांनी मला पाठवले होते आणि ते बघून त्यामध्ये नक्की किती तथ्य आहे याची विचारणा केली होती. सर्वप्रथम मी जेव्हा ते व्हिडिओ आणि त्याची प्रेक्षक संख्या पाहिली तेव्हा मला ही तांत्रिक प्रगती आणि समाज माध्यमं याचं कौतुक वाटलं. कौतुक अशा करता की कोणतीही माहिती पसरवण्याकरता या सगळ्याचा फार प्रभावी वापर करता येतो. पण आता माहिती कुठली पसरवायची हे ज्याच्या त्याच्या हातात आहे, तो ज्याचा त्याचा निर्णय आहे. तर परत मूळ मुद्द्यावर येऊया की ज्याचा ताबा त्याची मालकी असा सर्वोच्च न्यायालयाचा खरंच काही निकाल आलेला आहे का? खरंच असं काही कायदेशीर तत्व आहे का? या संदर्भात एक कायदेशीर तत्व ज्याची खूप चर्चा होते आणि जे लोकांना खूप आवडतं ते म्हणजे प्रतिकूल ताब्याने मालकी, म्हणजे ownership by adverse possession. आता त्याच्या या कायदेशीर तत्वाचं म्हणणं काय आहे की समजा तुम्ही एखाद्याच्या एखाद्या जागेवर सलग बारा वर्ष किंवा त्याच्यापेक्षा अधिक काळ जर ताबा केला तर त्याने तुम्हाला त्या जागेची मालकी प्राप्त करून घेता येते, असं एक सर्वसाधारण माहिती याच्याबद्दल पसरवलेली आहे. पण adverse possession किंवा प्रतिकूल ताब्याने मालकी हा विषय वाटतो इतका सोपा नाहीये. आता मगाशी आपण जे बघितलं की ज्याचा ताबा त्याची मालकी, याच्याकरता सर्वोच्च न्यायालयाच्या ज्या निकालाचा दाखला देण्यात आलेला आहे तो सुद्धा आहे मार्च दोन हजार चोवीसचा मला वाटतं, आणि तो आहे आपल्या महाराष्ट्रातलेच न्यायाधीश अभय ओक यांचा. आता अभय ओक यांचं त्या क्षेत्रातलं कार्य आणि एकंदर सगळं त्यांचं व्यक्तिमत्व बघता त्यांच्या निकालामध्ये सहसा त्रुटी सापडत नाही किंवा अन्याय सापडत नाही. साहजिकच असा काहीतरी विपरीत निकाल त्यांच्याकडनं येणं हे जवळपास अशक्य आहे. पण हे कोणाला माहिती आहे? जे त्या क्षेत्रामध्ये आहेत त्यांना. सर्वसामान्य माणसाला हे सगळं माहिती नसतं, ते सगळं आकलन नसतं. आणि सर्वसामान्य माणसाची मनोवृत्ती एखादी आपल्याला पाहिजे ती माहिती जर कोण देत असेल तर त्याच्याकडे साहजिकपणे आकृष्ट होण्याची, त्याच्यावर विश्वास ठेवण्याची असते. आणि त्याचाच गैरफायदा या अशा लोकांकडनं घेतला जातो आणि स्वतःच्या फायद्याकरता वाटेल ती माहिती द्यायची आणि प्रेक्षक संख्या आणि मग त्यातनं बाकी लाभ कमवायचे, असं ते सगळं एकंदर चाललेलं आहे. तर तो जो निकाल आहे त्यामध्ये अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की ताब्याने मालकी किंवा प्रतिकूल ताब्याने मालकी जर हवी असेल तर त्याचे कुठले मुख्य घटक आहेत. त्याचे एक तीन चार महत्त्वाचे घटक आहेत जे आत्ता तुम्ही स्क्रीनवर बघू शकता आणि ते आपण आता वाचूया.
तर त्या निकालात काय म्हटलंय? To prove plea of adverse possession, the plaintiff must plead and prove that he was claiming adverse possession to the true owner. म्हणजे ॲडव्हर्स पझेशनचा जो दावा करतोय त्यांनी मूळ मालकाविरोधात आपल्याकडे प्रतिकूल ताबा आहे हे कथन केलं पाहिजे, हे सिद्ध केलं पाहिजे. The plaintiff must plead and establish the factum of his long and continuous possession was known to the true owner. म्हणजे वादीने असंही कथन केलं पाहिजे की माझा सलग आणि दीर्घकाळचा ताबा मूळ मालकाला माहिती आहे आणि ते सिद्ध सुद्धा केलं पाहिजे. The plaintiff must also plead and establish when he came into possession. म्हणजे आपण नक्की त्या जागेच्या ताब्यात कधी आलो हे त्या वादीने म्हटलं पाहिजे आणि सिद्ध केलं पाहिजे. The plaintiff must establish that his possession was open and undisturbed. म्हणजे वादी त्या मालमत्तेच्या खुल्या आणि कोणत्याही त्रासाशिवाय ताब्यामध्ये होता हे जर सगळं सिद्ध झालं तर आणि तरच प्रतिकूल ताब्याने मालकी मिळू शकते. यातला पहिला जो घटक आहे तो माझ्या मते सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि जो बहुतांश प्रकरणांमध्ये सिद्ध होत नाही, तो म्हणजे प्लेंटिफ. पहिला नाही, माझ्या मते दुसरा घटक, the plaintiff must plead and establish that factum of his long and continuous possession was known to the true owner. म्हणजे आमच्याकडे, माझ्याकडे विशेषतः ॲडव्हर्स पझेशनच्या आशेने जेवढे लोक येतात त्यापैकी जवळपास नव्याण्णव टक्के केसेसमध्ये हा घटक नसतो. त्यांना काय वाटतं की आपण एखाद्याच्या जागेवर ताबा केला की आपण त्याचे मालक होणार, बारा वर्षांनी आपल्याला मालकी मिळणार. पण असं नसतं. कारण असं जर असा जर कायदा प्रस्थापित झाला तर ज्या लोकांच्या गावाला जमिनी आहेत, जे दहा दहा बारा बारा वर्ष जात नाहीत, <clears throat> तिथे जे लोक अनधिकृतपणे कब्जा करतील ते त्यांना त्यांची मालकी मिळून जाईल आणि प्रचंड गहजब उडेल. त्यामुळे प्रतिकूल ताब्याने मालकी सिद्ध करण्याकरता सगळ्यात महत्त्वाचा घटक जो असतो तो म्हणजे तुम्ही त्या मालमत्तेच्या प्रतिकूल ताब्यात असणं, ते त्याच्या मूळ मालकाला माहिती असणं. आणि ह्या घटक जर तुमचा पूर्ण झाला नाही तर तुम्हाला प्रतिकूल ताब्याने मालकी सिद्ध करता येणार नाही आणि ती मिळणारही नाही. आणि हा सगळ्यात महत्त्वाचा घटक जो आहे तो त्या सगळ्या व्हिडिओजमधनं एकदम गायब करून टाकलेला आहे. म्हणजे त्या सगळ्या व्हिडिओमधनं लोकांना असंच सांगण्यात आलंय की तुम्ही जमिनीवर ताबा करा, बारा वर्ष तुमचा ताबा झाला की तुम्ही मालक होणार. अहो असं नाहीये.
तुमचा ताबा मूळ मालकाला माहिती असेल तरच तुम्हाला ती बारा वर्षाचा आणि बारा वर्षाच्या मालकीचा फायदा मिळू शकेल. आणि बहुतांश प्रकरणात एक तर मालकाला माहितीच नसतं, त्यामुळे तुमची ती बारा वर्ष सुरू होऊच शकत नाही. आणि जर मालकाला माहिती झालं तर तो काही ना काही कायदेशीर कारवाई करतो, काही ना काही प्रकारे तुमच्या ताब्याला जी सलगता आहे त्याच्यामध्ये अडथळा निर्माण करतो. म्हणजे एक तर मालकाला कळलं, त्यांनी कारवाई केली आणि त्यांनी जर ताब्यात अडथळा केला तर तुमची ती बारा वर्ष पूर्ण होत नाहीत आणि मग तुम्हाला त्याने मालकी मागता येत नाही. म्हणून कोणत्याही कायदेशीर किंवा कोणत्याही एखाद्या क्षेत्रातल्या माहितीचं जेव्हा तुम्ही ग्रहण करत असता, मग ते यूट्यूबमधनं असेल, समाज माध्यमातनं असेल, तर बरेचदा मगाशी मी म्हटल्याप्रमाणे काय, स्वतःच्या फायद्याकरता तुम्हाला जे आवडेल, तुम्हाला जे रुचेल अशी माहिती तुमच्यापुढे देण्याचं अनेक लोक काम करत असतात, कारण त्यांना तुमच्या बऱ्या वाईटाशी काही देणं घेणं नसतं. स्वतःचा फायदा डोळ्यासमोर ठेवून ते तुम्हाला कच्छपी लावत असतात. विशेषतः म्हणून मी नेहमी म्हणतो की जी माहिती तुम्हाला आकर्षक वाटेल, जी माहिती तुम्हाला सोयीस्कर वाटेल त्याच्यावर सहसा विश्वास ठेवू नका आणि लोक याच्या बरोबर उलटं करतात. जी माहिती आकर्षक वाटते, जी माहिती सोयीस्कर वाटते त्यावरच लोकांचा विश्वास बसतो आणि ते अत्यंत साहजिक आहे. पण जेव्हा तुम्हाला असं वाटेल की ही माहिती आकर्षक आहे, ही माहिती सोयीस्कर आहे, तुम्ही विश्वासही तुमचा बसला, तर जसं आपण डॉक्टरकडे सेकंड ओपिनियन घेतो तसं त्याबाबत तुम्ही पडताळा करा, त्या क्षेत्रातल्या तज्ज्ञ व्यक्तीला विचारा, किंवा ही सगळी माहिती आता ऑनलाईन उपलब्ध आहे, तुम्ही स्वतः ते वाचा, तुम्हाला कळलं नाही तर तज्ज्ञांना विचारा. पण कोणीतरी तुम्हाला आकर्षक आणि सोयीस्कर माहिती देतोय म्हणून त्याच्यावर आंधळेपणाने विश्वास अजिबात ठेवू नका. आणि असा विश्वास ठेवून पुढे जर तुम्ही काही कार्यवाही केलीत तर त्याने तुमचा फायदा तर सोडाच, उलट नुकसानच होऊ शकतं. म्हणून समाज माध्यमांमध्ये किंवा इतरत्र कोणत्याही प्रकारे तुमच्याकडे जी माहिती येते, विशेषतः ती माहिती जर आकर्षक आणि सोयीस्कर असेल तर त्याच्यावर चटकन विश्वास ठेवू नका. त्याची शक्य त्या सर्व प्रकारे पडताळणी करा, तुमच्या बुद्धीच्या कसोटीवर ती माहिती तपासा आणि त्या कसोटीवर जर ती उतरली तर आणि तरच पुढचं पाऊल उचला, अन्यथा पुढचं पाऊल उचलू नका. या अशा सगळ्या साहित्यापासनं माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे की कायम सावध राहा, स्वतःचं नुकसान होऊन देऊ नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला अवश्य कळवा. धन्यवाद.